My name is Asmita Dattatraya Gaikwad आणि अ, मी अराउंड ट्वेंटी ट्वेंटी जुलैमध्ये मी ट्रीटमेंट इथे स्टार्ट केली होती प्रोजेनेसिस. त्याच्या आधी मी सिक्स टू सेवन इयर्स मी दुसऱ्या हॉस्पिटल्समध्ये पण ट्राय करत होते, पण मला काहीच रिस्पॉन्स येत नव्हता. सो मी अ, एक ॲड थ्रू मी एक अ, बघितलं की रेफर करावं म्हणून, तर मी अ, केलं इथे. फर्स्ट डे नंतरच मला थोडंसं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स वाटायला लागला. मग त्याच्यानंतर हळूहळू मग मी अराउंड ट्वेंटी वन मध्ये मी कन्सीव्ह केलं होतं आणि अ, मग मला अ, असं कळलं थोड्या दिवसांनी की ट्विन्स आहेत. सो माझा आनंद डबल झाला त्याच्याने की अ, एकाच वेळेला मला अ, म्हणजे एवढी वाट बघायला लागली, पण अ, दो, दोन आनंद मला मिळणार आहेत. आणि अ, मग around nine February twenty twenty two मध्ये मी ट्विन्सना जन्म दिला. दोन्ही बॉईज आहेत आणि अ, एकाचं नाव आहे उन्मय आणि ह्याचं नाव आहे वेदांश. सो आणि आम्ही खूप खुश आहोत प्रोजेनेसिसच्या सर्व्हिस कडून.
मी दत्तात्रय कृष्णा गायकवाड. माझं एज सध्या चौतीस वर्ष आहे आणि मी एवढंच सांगेल की जो रिस्पॉन्स प्रोजेनेसिस मधला स्टाफने दिला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, thank you. तर मी इतरांना पण सांगेल की तुम्ही एकदा अवश्य इथे भेट देऊन जा.